नमस्कार, मी सी ए रमेश प्रभू, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटी वेलफेअर असोसिएशन. रोजच्या सारखा Real Estate Daily News and स्टोरीजमध्ये आपल्याला स्वागत करतो.
विदाऊट Lease Deed आम्ही पुनर्विकासचा काम सुरू केला पाहिजे की नाही केला पाहिजे? किंवा दुसरा प्रश्न येतो, मी काय हे जे Lease Deed बनवायचं आहे मी बिल्डरवर टाकू का, स्वतः करायला पाहिजे की बिल्डरवर टाकायला पाहिजे? हंड्रेड पर्सेंट स्वतःवर केलं पाहिजे. आता लोक म्हणतात बिल्डरकडे खूप पैसे आहे, तो डिपार्टमेंटला मॅनेज करेल, स्टॅम्प ड्युटी आम्ही भरू शकत नाही. साहेब, तुमच्या फ्लॅटचं किंमत पन्नास ते साठ लाख, एक कोटी असेल काही ठिकाणी टू बेडरूम, तिथे पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च करावा लागेल. समजा वकिलांना नेमलं, तुम्ही स्वतः केलं तर तेवढा पण खर्च नाही. समजा तेवढा खर्च आला, तुमचा एक करोडचा फ्लॅट तुमच्या नावाने होतोय ना. खूप ठिकाणी मी बघितलेलं आहे, जिथे जिथे Conveyance न करता तुम्ही त्या डेव्हलपमेंट राईट बिल्डरला दिला असेल आणि त्याच्यामध्ये लिहिलं असेल विकासक Conveyance करून घेईल, विकासकांनी आपला स्वतःच्या नावाने Conveyance करून घेऊन आमच्या कार्यालयामध्ये खूप लोक आलेले आहेत. डेव्हलपमेंट Agreement आला का प्रश्नोत्तर सुरू होतात, त्यांना अजून विकासक नवीन मिळाला नाही आहे, त्यांना त्यांचा फायदा होत नाही आहे, म्हणून तुमचा मेंबरचा अमुक कमी आहे, ते आहे, तो वारलेला आहे, त्यांच्या लिगल हेअरचा डिस्प्यूट आहे, तुमच्या प्रॉपर्टीमध्ये एवढं हस्तांतर झालं आहे, त्यांचे पैसे ह्यांनी भरावा त्यांनी भरावा, कमिटी आणि मेंबरमध्ये वादविवाद करून ते कुठे ना कुठे तुमचं कामं बिघडतात. हे झाल्यानंतर त्यांनी पन्नास टक्के अगोदर म्हटलं होतं, आता ते म्हणतात तुम्ही कॅन्सल मला केलं तर दहा कोटी द्यावं लागेल, पाच कोटी द्यावं लागेल, नाही तर तुम्ही काय करा, पन्नास टक्के मी अगोदर बोललो होतं, आता मी माझ्याकडे बँक गॅरंटी द्यायला जमणार नाही आणि तुम्हाला भाडं तर मी देतो आणि कॉर्पस जे आहे पाच लाख सांगितलेलं, आता मी एक लाख देतो, त्याच्यामध्ये पन्नास हजार आता करा आणि एरिया पन्नास टक्के म्हटलं होतं, आता वीस टक्के देतो, घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर तुम्ही कुठे जायचं जा, तुम्ही कॅन्सल केलं तर मला दहा कोटी पाहिजे. साहेब बोललेत आर्बिट्रेटर टाका, खरं अर्थाने आर्बिट्रेटर तुम्ही टाका, आर्बिट्रेटर नेमण्यासाठी सुद्धा तुम्ही हायकोर्टात जावं लागेल. सेक्शन अकरा म्हणून एक सेक्शन आहे, त्याच्या अंतर्गत आर्बिट्रेशन म्हणजे कोर्टाचाच पायरी झाला ना, ठीक आहे. आर्बिट्रेटर नेमल्यावर परत आर्बिट्रेटरचा खर्च द्या, त्याला सिटिंग फीस द्या, त्याचा ऑफिस खर्च द्या दोन्ही बाजूला, आणि ते किती वेळ लागणार माहीत नाही, आणि तो इंट्रीम ऑर्डर देईल, इंट्रीम ऑर्डर दिलं की तो परत हायकोर्टात जाणार, सेक्शन थर्टी फोर प्रमाणे परत तो हायकोर्टात जाणार, हायकोर्टातून त्याला आहे ना पैसे द्या त्याच्याकडे, तो कुठे जाणार? सुप्रीम कोर्टात, सर्वोच्च न्यायालयात. म्हणजे तुमचं प्रॉपर्टी तुम्ही लिटिगेशनमध्ये टाकायला भागदार होणार. म्हणून पहिला गोष्टी आहे तुम्ही Lease Deed करून घ्या. विकासकाला नेमायचं असेल, विकासकाला नेमायचं असेल नक्की नेमा, पण जोपर्यंत पहिला टप्पेनी, पहिले टप्पे तुम्हाला कदाचित आता कन्फ्यूज होईल झाला असेल, कुठून सुरुवात करायचं? सुरुवात करायचं ॲडव्होकेट मार्फत, वकील अगोदर नेमा. आता तुम्ही म्हणणार वकील कशाला पाहिजे? वकील ह्याच्यासाठी पाहिजे, ज्या सेवन्टी नाईन डायरेक्शन म्हात्रे साहेबांनी चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं. पहिला ते बोललेत तुमचं कमिटी ड्युली कॉन्स्टिट्यूट आहे का नाही आहे तुम्हाला कळणार नाही हो. तुम्हाला काय वाटतं अडीचशेपेक्षा कमी सभासद असेल, आम्हाला रजिस्ट्रारकडे जायचं नाही आहे, जनरल बॉडीमध्ये नेमणूक टाकू करून टाकतात. आणि नंतर जेव्हा काही सभासदांना त्यांना विकासक पटत नाही किंवा त्यांना पैसे जे पाहिजे ते मिळाला नाही, ते तक्रार करतात रजिस्ट्रारकडे. आणि तक्रार केलं की ते म्हणतात कमिटी बरं बरखास्त करून टाका, म्हणजे संपलं. म्हणायचा उद्देश अमुक आहे, पहिला तुम्हाला वकील नेमा लागेल. आता काही लोक म्हणतायत साहेब आम्ही डायरेक्ट पी एम सी नेमतो. मी तर एक पी एम सी चालवतो, one stop project management consultant, तिथे वकील पण आहेत, आर्किटेक्ट, इंजिनियर आहे. तरी देखील आमच्या कार्यालयात आल्या म्हणतो तुम्ही तुमचा वकील नेमले का? नाही नेमलं. पहिला वकील नेमा, नंतर तुम्ही आमच्याकडे या. का? ते म्हणतात नाही साहेब तुमच्याकडे वकील आहे ना. बरोबर आहे, आमच्याकडे वकील आहे, आमच्या पी एम सीमध्ये वकील आहे. वकील असेल तरीसुद्धा तो माझा बेनिफिट बघेल ना, पी एम सीचा बेनिफिट बघेल ना, तुमचा तो कदाचित दिशाभूल करू शकतो. वकील अगोदर नेमा. आता तुम्ही म्हणणार वकिलाचा काय खरा? साहेब असं आहे, एवढा तुम्हाला विश्वास ठेवा लागेल. ज्या काम मला माहिती नाही आहे, मला माझं तब्येतचं माहिती नाही आहे, मी कुठे जातो? एक प्रोफेशनल डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरनी जे गोळी दिले आम्ही खातो. का? आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. तसंच तुम्ही जेव्हा वकिलाकडे जाणार सुरुवातीला तुम्ही तपासा कुठला वकील आहे, काय आहे, कसं आहे, त्याच्या चरित्र काढा. मी असं नाही म्हणत नाही काढू नका, काढा. काढल्यानंतर जो वकील तुम्ही नेमणार तो तुमच्या हितासाठी काम करणार आहे, हे त्यांचं कर्तव्य आहे.
ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे परत परत मी सांगतो, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला कुठल्या प्रकारचा अजून व्हिडिओ बघायचा त्या बाबतीत सांगा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून व्हिडिओ रोजचा रोज नवीन व्हिडिओ, नवीन स्टोरी, नवीन न्यूज आपल्याकडे घेऊन येत राहणार. खूप खूप धन्यवाद.